हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलेली आहे कोळपेवाडीला. तर पूजेसाठी जायचे आहे, घरभरणीची पूजा आहे चुलत्यांची. तर मग मी तिकडे गेलेली आहे, आताच पोचला आणि आता मी आवरते आणि निघणार आहे. दोन्ही दाजी काही चहा पाणी 500 पाहुण्यांना.
जायचे.
हा.
अमेरिकेचे पाहुणे.
आंघोळच.
अमेरिकेचे आहे आम्ही, अमेरिकेचे.
मावाला अजून आंघोळ नाही, तुम्ही म्हणा चहा पण.
आम्ही किती लांबून आलो माहितीये का?
हे बाय, दूध आहे तिथं, साखर आहे, सगळ्यांचा मेकअप चालू आहे, कोण तुला चहा करू?
बर, बर. हा ना, मला पण मेकअप करायचा आहे, तसं मला बी चहा नाही प्यायचा. चालेल, मी आवरते आता.
सगळे इथं मेकअप करू राहिले, हिला कोण म्हणे चहा यायचा.
हा ना.
वाटलं जेवायला असेल काही.
जेवायला आहे ना.
काय बनवलं?
आपलं दगडी पोहे.
दगडी पोहे का बादशे पोहे?
दगडी पोहे.
हा का?
बारगा उरकलं तुझं?
पायाला चोळी.
उरकलं का नाही?
मी सुद्धा नाही ते पायाला बॉडी लोशन.
उरका उरका.
अरे हा, पण आता इथं टाइम काय झालाय?
वीरा. ए वीरा.
आणि मावशीचं काय चाललंय? मावशी मावशीचं काय चाललंय?
मावशीचं काय चाललंय?
मावशी उरक.
पप्पाला म्हणा उरका तुमचं आमचं.
नाही उरकेलं ना. पप्पाला ते शर्ट घालायचं का रे? तुला खाऊ घातलं जाऊ नका.
काका जायचंय तिला घ्या.
कुठं जायचं कुठं?
काका काका नको नको. नाही नाही बाबा, काका काय वाजता?
तर आता माझा मेकअप.
चला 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 चला.
ओ रे बाबा बाबा.
चला, आता आवरलंय, आम्ही निघालोय सगळे.
अयो, झोप आली वाटते.
सपना मॅडम, चला.
आमची ताई पा किती भारी दिसू राहिली ना, आम्ही पण.
उलट तू भारी दिसू राहिली.
साडी घातली.
मग मी मोठी आहे म्हणून मी साडी घातली, आज काही नाही आहे पण आहे ना, त्या यांचे लहान मुलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जमलं नाही. आणि मी आधीच ठरवलं होतं, मी तिथे गेल्यावर साडी चेंज करीन म्हणून केली आहे.
आणि इकडे बघा, सगळं आवरलंय, आता निघालोय.
आता निघालोय. चला, आता अजून गावात जाऊन आहे ना गिफ्ट घ्यायचे बाकी, गिफ्ट पण घ्यायचंय.
चला.
काय गिफ्ट घ्यायचं आपल्याला?
घेऊ काय ते, चला दुकानात.
चला मग काय. तर आम्ही निघालोय आता. सपना, आम्ही बसले इथं.
चाललो आता आम्ही. आमची ताई आमच्या पुढं किती भारी दिसू राहिली.
असं काही नाही, तीन वेळा तसं म्हणत जाऊ नको तू. बाय, मी एवढा मेकअप करून काय आणि झाली नाही.
सपोज सुरेखा ताई आता म्हातारी झाली.
मग.
35 वर्ष रनिंग चालू आहे बिचारीला, काय कमी आहे का?
लिपस्टिक दिसत का हो?
दिसती दिसती.
निम्म वय झालं अजून, निम्म्या वर्षाने ती, म्हणजे निम्म्या वय ती आता 60 वर्षाची होईल.
मग बरोबर आहे ना.
निम्म वय झालं माणसं.
हाफ सेंचुरी चालू आहे हो.
मग.
हाफ सेंचुरी किती असती? 50? नाही, मग एवढी नाही.
पण माणसाची लाईफ 60च वर्ष आहे ना आता त्याच्या
बरं आहे बाई, 60च बरी.
तसं काय तसं काही नाही, माणसाचं आयुष्य देवाने दिलेलं असतं, ते किती पण असू शकतं. काय काय आता आपली जनाची आजी 110 वर्षाची झाली.
त्यांना खाणं पिणं आता काय राहिलं?
त्यांनी खाल्लं होतं दगडाचं. म्हणजे
पहिलं आणि काय राहिलं का?
हायब्रिड हायब्रिड नाही हो.
आता गाईला दूध येण्यासाठी इंजेक्शन देतात, दूध आपण पितो.
मग बरोबर आहे ना.
आणि बाकीच्या गोष्टी पण पहिल्या गावठी त्यांना खायला तितकं द्यायचे.
पहिलं गावठी गाईचं दूध.
ए, आम्हाला एक गिरणी घ्यायची रे खरं.
घेऊन जाण्याचे दाजी.
आलंय शॉपिंगला.
तरी या ना माने तर तुम्ही लिहून घेता पहिले, आलं लक्षात?
करा चॉईस करा.
काहीतरी पाहू ना तुम्हाला.
कारण की आपले व्यवहार रोजचे राहत नाही, आपले
बाऊल सेट असला तरी झाला नुसता.
पातेलं.
व्यवहार होत नाही कधी.
बाऊल असला तरी चालेल मस्त.
पण तुमचं असं कधी मला उसने पासने पैसे दिले आणि तुम्ही लिहून घ्या राव.
नाही नाही, एवढं मोठं नाही पाहिजे, बाउल
नाही नाही, बाऊल छोटे वाले. Gift set.
Gift set पाहिजे, गिफ्ट द्यायला.
चालू आहे गिफ्ट घ्यायचं काम.
हा.
गिफ्ट सेट हे घेण्यापेक्षा याच्यातलं दुसरं घ्या ना आयटम.
दोन तर दाखव रे का, ते बी काय चवायचं वर जायचं परत आता.
नाही नाही, तुम्हाला दुसरं थांबा. ए आश्रफ, नाही नाही, वर नका जाऊ. तुम्हाला मी एकदम भारी आयटम देतो आम्ही.
घेऊन येतो.
दाखव चांगला.
हिरव्या कलरचा बॉक्स आहे असा.
हा पण अंदाज करून घ्यायचा ना आपला. करा मग, भारी आहे ह्यो.
भारी आवडला ना?
घाल त्याच्यात. मस्त झालं. बॉक्स द्या सर.
बरं मी काय म्हणतो, ते दोन कप्पाचे सेट हे घेतले बघा तिकडं मी. ते मिक्सरचं सांगा मला.
तुझं काय टाकू?
त्याच्यावर टाका दत्ता.
दत्ता.
दत्तात्रय विठ्ठल काळे.
थांब ना.
अर्ध नाव नाही सांगते आम्ही.
मी उभी आहे.
<laughs>
दत्ता विठ्ठल काळे.
त्या दत्ता नावाने किती गोंधळ घातला होता माहिती का?
विठ्ठल काळे संगमनेरकर.
ए, एवढं काही गरज नाही.
मग पूर्ण नाव सांगतो ना मी आता.
काय नको.
यस कडून.
याच कडून.
यांसकडून
संजय.
सासरे बांना सप्रेम भेट. संजयनाथ कोणते.
बरं त्याचे त्यांचे.
हा,
येस बॉस. गेम करून टाकू का पप्पाचं?
<laughs> पार्टनरशिप मध्ये वाटतं तुमचा.
दोन्ही जण टाकलं ना.
टाकलं ना मग. हा?
मग पहा ना, पार्टनरशिप आपण तेच
पार्टनरशिप मध्ये.
आता इथं आम्ही कसं आहे, आम्ही आता जॉईंट फॅमिली आहे आमची.
करायला लागत होत. आपण तसंच करायला लागत होत.
जॉईंट फॅमिली हे आपलं चुकलं खरंच नाही का?
आमची जॉईंट फॅमिली, आम्हाला टाकावंच लागत.
त्यांची पार्टनरशिप.
मध्ये पडतं का?
नाही, मग मोठी वस्तू होऊन गेली ना हो.
हा, दोघांचे नाव दिसते ना.
मग मग जड लय.
तर चला, आलोय आम्ही इथं. पायी पायी जावं लागू राहिलं. दाजींची गाडीमध्ये घुसलीच नाही का हो दाजी?
त्या डोकं रे.
याला एक एवढं एवढं गिफ्ट सांभाळा ना. याच्या डोक्यावर देत्या, त्याच्या डोक्यावर देत्या. ते मी दोन दोन गिफ्ट घेऊन चालले का हो? का बाहेर घेऊन मी चालले आता फिरायला. उन्हात आणायचं का रे बाहेर गाव? आम्हाला दोघांना ऊन लागत. आम्हाला काय माहिती, ते घरूनच टोपी आणली असती आम्ही. बाहेर गावला ऊन लागतं ना. नवीन नवीन दिसत ना.
नारळ आणि काय आणायचंय?
आजीला शोधती ना, आजीला शोधती.
आताच पाहिलं तेव्हा तुम्ही.
वीरा, इकडे पावर वीरा.
हो, हे बघ, हे बघ, हे बघ.
वीरा, अरे बापले.
गाडी बाहेर सांगा ना तेवढी इथं.
चला पोचलोय आम्ही आता.
ए आशू बस का.
अय बघल्यावाली मॅडम, गिफ्ट घेवा का? आणलं मी बरोबर.
ए, आपलं काय गिफ्ट आहे?
मिक्सर तुमचा तिकडे ठेवलाय. आणि या मॅडम दोनदा दोनदा जेवायला चला म्हणते बर का.
हो, अशी चव नका चालू, अशी चव नका.
सकाळी एकदा जेवून बसल्या ना, आता म्हणते मला लय भूक लागली, चला जेवायला. जेवायला नाही ना, चला आपण जेवण करू आता. आपल्या आणि पूजा मांडली आहे ना.
हा.
चलो प्रसाद खाएंगे ना पहिले. आता जेवायला बसलोय. भार्गव कुठे आहे पुरी? तिकडे आहे का? हा, भार्गव इकडे खेळत आहे. तुम्ही जेवला का तिथे?
नाही.
जेवायचंय का? सपना मॅडम, आम्ही बसले आता जेवायला. मस्त पुरी भाजी बुंदी मसाले भात. तिकडे बसली माणसं जेवायला.
आमचं पण शेत आहे म्हणा इकडं.
हे काय आमचं शेत आहे इकडे, ते पपईच्या झाडाच्या तिकडच्या बाजूला आमचं शेत आहे पप्पाचं.
हम्म.
ते झाड आडवे आले.
पण इकडं अजून आम्ही येते नाही.
आणि हे चुलत्यांचे इकडं नाही, ते अजून आमच्याकडं आजीकडे आमच्या.
ते अजून आजीकडेच आहे.
हा, म्हणजे एका चुलत्याकडे आहे आणि तेच करते आणि तेच आजीचं बघा, आजीला हिस्सा देत्या का नाही देत्या आपल्याला नाही माहिती.
म्हणजे दोन चुलत्यांकडे थोडं, एका चुलत्याकडे. हम्म.
<laughs> आपण कुठं विचारायला गेलो हिस्सा देत्या का नाही. पण आमच्या पप्पांची जमीन आहे इथं, तिथे पपईच्या झाडाच्या तिकडून तो बांधते माझ्या पप्पांचा आहे.
हा, सुरेखा ताईला माहिती आहे का जास्त?
मला माहिती आहे, मी काय मिळायचे ना.
मी पण यायचे, पण मी लय लहान होते का.
नाही तू लहान होती, मला माहिती आहे.
चौथीला असेल, तीस चौथी, तिसरी, चौथी, पाचवी असं काहीतरी असेल.
मला माहिती आहे बरंचसं. पहिले आम्ही पायी पायी यायचो खेळायला इकडं.
मग मला एवढं नाही आठवत. आम्ही यायचो ना पाय पायी, आम्ही पण तुमच्या सोबतच यायचो.
हा म्हणजे आम्हीच म्हणजे आपणच ना.
हा.
आज विरान मी मॅचिंग मॅचिंग नाही झाले, विराम आहे ना, मॅचिंग मॅचिंग नाही झाले पण कॉन्ट्रास्ट झाले.
हा, डबीला लई
<laughs> आणि आम्ही मस्त इकडं आता बसलोय थोड्या वेळ विराला घेऊन थोड्या आरामात.
बसलो होतो.
घरात लई गर्दी त्याच्यामुळं. आणि आता आपण पण निघू का थांबणार थोड्या?
नाही, आपण नाही गेलो. थोडं पाहू, तुला काय पाहायचं असेल.
हा आम्हाला परत संगमनेरला निघावं लागेल ना, पोरं शाळेतून येतील परत. चला फिरायला जायचं. वीरा मावशी सोबत खेळायची. बाय बाय कर. उघडायचे का?
हा का? तर आता आम्ही ना निघणार आहे घरी, पण टाइम आहे थोडासा. इकडं भार्गवच्या काकांना आल्यापासून चिटकलाय. हा, बसा खाली. आधी वीरा चिटकेल होती, आल्या आल्या ती बाय पाहू राहिली, घ्या म्हणतीये तेव्हा तिचं लक्ष. I I I, तुम्हाला आवाज देऊ राहिली हो, काका काका. तेव्हा तेव्हा अगं बाई. बर, त्याला द्या मागे, हिला घ्या थोडे वेळ. चल.
इथं उभी ना ना उभी.
माझ्या सुना तर लय निवांत बसल्या बाई. जावई आला नाही म्हणून सुकल्या काय?
नाही हो, सकाळी लवकर
हा ना?
हा ना, यशला का बरं नाही आणलं?
हा.
यशला.
यशला का? तो शाळेत गेला ना, शाळा होती त्याला. आज डायरेक्ट 6 वाजता येईन तो घरी. चला, आम्ही पण निघतो आता. हा, तो निघतो मग आम्ही.
अगं जाशील थांबे.
नाही, ते जावं लागेल, पोरं येतील ना आता शाळेतून 6.
हा, जाशील ना, पण 2 मिनिटं तर थांब.
तर हे किचन आहे, मस्त किचन बांधलंय. मस्त किचन बांधलंय. इकडं बेडरूम, इकडं वरती. मम्मी कुठे गेली का? का ग? झाली आता पूजा, निघालो आम्ही घरी.
निघायचं आता.
कुठं कुठं जायचं आता फिरायला? मग आता कुठं जायचं?
आता निघायचं.
निघायचं, चला मग.
दुकानावर थोडा ताव मारावा.
एक फोटो तरी काढला असता आपण.
काय नाही इकडून.
हा. दादाला खाऊ
तिच्या मनाने दिलं ना तर तुम्हाला व्हायलेंट राहील, लक्षात घ्या. नाही नाही, सांगतो मी, पण आपण बोगस काढलं तर एखादा तळतळ.
तर दुकानात आलो होतो, यशसाठी खाऊ पण चालवलाय. अजून एक कुरकुऱ्याची माळ वाढावा लागल. काय?
हो, थोडे या तुम्ही घरी या.
चला, आता निघालो घरी. आम्ही घरी आलो होतो, कपडे वगैरे चेंज केले आणि निघालोय. मी म्हणते मुक्कामाला थांबा. I I I I, puncture झाली काय? का तुम्ही टोचावली? हा, त्यासनी तर नाही टोचावली ना? पंचर बिंचर होईन बर का, नाही तर. धरा अ घ्या जर्किन.
चालून चालून आहे ना आत गेली.
धरा, पहा, नाही तर गोंधळ इथंच मिटवा. हा छान.
नाही ना.
टायर जाड
चल. थांबला असता अर्धा एक तास.
चला आज
थंडी वाढू राहिली थंडी.
हा ना, पप्पाला पाय किती घाई झाली. ए बाई, चिकन चुकन माझी.
नाही, ते झालं आपलं कार्यक्रमात जेवण, पण इकडे सासरवाडीचं काही लागेल ना.
नंतर एका दिवशी.
आमचा चिकन लेग पीस तिकडे वाट पाहतोय.
हे काय लगेच आहे गोड्या कोपऱ्यावर. लगेच सासरेकडून 500 रुपये घेतो मी. तुम्हाला काय करायचं?
दुष्काळातून आलेले.
द्या 500ची नोट द्या.
दुष्काळातून पाहुणे आले.
ए, ओ, काळे पाटील, सासरेकडून 500 घेतो लगेच. मग दहावी नेऊ का तुम्हाला?
आमच्या घरी मटण नाही का?
दहावी नेऊ का?
दादाने सकाळीच आमचं डोकं खालय बाई.
तुम्ही ना असं करा, एका दिवशी दादाला घेऊन या निवांत, सकाळी यायचं, संध्याकाळी.
त्याचं काही घेतलं का?
काय? हा, घेतलं ना खाऊ.
खायचं घेतलं का पहिले?
घेतलं बाई, ब्रेड नाही आणला.
4:45 वाजले.
चला.
बरं का हो? एका दिवशी
थांबले असते थोडे वेळ. काय एवढं काय?
तरी एक दीड तास लागतो जायला.
इकडे काय चालू आहे मॅडम?
हो, इतक्यात दिवस बुडतो.
आय वीरा, चल बाय बाय.
आज कितीची थंडी माहिती का?
नको ग, लय टाइम होईल नको.
काय बाई, वाजले किती? किती?
4:30 वाजले. घरी जाता जाता 6 वाजतील.
एक तर शाळा दिवस
शाळू दिवस परत अंधार पडल्यावर परत नको.
8 पॉईंट.
चला आता, आज लय थंडी.
आज लय जबर आहे.
बसला उतरत नाही बरं का तो. इकडं बस मम्मी, चल बाजून घे. हे बालगाव जाऊ नका म्हणतोय.
बाळगाव बघ ना.
चला.
चालली का गं म्हणजे ताई?
हा. हा, निघालो ना आता.
चालली अगं बाई.
निघालो ना आता.
मावशी चालली बाई.
बाय बाय भार्गव, चला.
मावशी चालली बाई, बाय बाय कर.
चला, बाय बाय.
कर ना.
Bye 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 bye. नाही, त्याला काकाच लागत ते काकाकडे पाहा.
आणायचं का?
नाही नाही, नको. हा, निघतो आता आम्ही.
नाही, मी स्वतः गेलो होतो.